Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे दोन वाजेच्या सुमारास त्र्यंबकेश्वरून अतिशय उत्साहात प्रस्थान झाले. संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांच्या पालखीच्या दर्शनासाठी खास करून राज ठाकरे आणि नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे उपस्थित होते. तसेच हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत त्यांच्या भक्तिभावाने रम्य झालेल्या वातावरणात अभंग एक सुरात मृदंगाचा गजर करत ही पालखी मार्गस्थ झाली. आषाढी एकादशीसाठी त्र्यंबकेश्वरून निघालेली वारी सत्तावीस दिवसात पंढरपूरला पोहोचणार आहे. या वारीसोबत पोलीस प्रशासन तसेच आरोग्य विभाग त्यांच्या सेवेसाठी असणार आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.